तर आज आपण एकदम चटपटीत असा कैरीचा गुळंबा पाहणार आहोत. वर्षभर टिकण्यासाठी त्याला बुरशी लागू नये यासाठी काय करायचं याविषयीच्या टिप्स या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर येथे मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि स्वच्छ कापडाने छान अशी कोरडी करून घ्यायची आहे. पाण्याचा अंश अजिबात लागता कामा नये. त्यानंतर याची साल काढून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता किंवा याचे कापसुद्धा करून घेऊ शकता. तर आता याचे मी काप करून घेते. नेक्स्ट स्टेपमध्ये एका कढईमध्ये एक चमचाभर तूप घालायचं आहे. शक्यतो स्टीलची कढई गुळांब्यासाठी वापरली जाते. त्यानंतर यामध्ये एक दोन लवंगा आणि एक इंच दालचिनीचा तुकडा घालायचा आहे. आणि ते जे मी कैरीचे काप करून घेतलेले आहेत ते साधारणतः दीड वाटी झालेले आहेत ते घालते. तर इथे कैरी तुम्ही किसून घ्या किंवा त्याचे काप करून घ्या, ते एका वाटीच्या साहाय्याने किंवा कपच्या साहाय्याने मोजून घ्यायचं, म्हणजे आपल्याला गूळ किंवा साखरेचा नेमका अंदाज येतो की किती प्रमाणात घ्यायचं आहे. तर आता हे एक मिनिटभर चांगले काप तुपावर परतून घ्यायचे आहेत. येथे जी कैरी आपण वापरतो गुळंब्यासाठी ती कडक असली पाहिजे, ती मऊ किंवा पिवळसर असता कामा नये, नाहीतर मग गुळांब्याला लवकरच बुरशी लागण्याची शक्यता असते. जी आपण कैरी वापरणार असतो गुळांब्याला ती एकदम पण कच्ची असता कामा नये, नाहीतर मग गुळांब्याचा रंग हा काळा पडायला लवकरच सुरुवात होते. तर आता इथे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. जसा कैरीचा आंबटपणा असेल त्या पद्धतीने गूळ किंवा साखरेचं प्रमाण ठरवायचं आहे. तर येथे मी साधारणतः पाऊणला थोडासा जास्त गूळ येथे मी घेतलेला आहे. पाऊण वाटीला थोडीशी चढ येथे मी गूळ वापरलेला आहे. कैरीचा जसा आंबटपणा असतो त्या पद्धतीने गूळ किंवा साखरेचं प्रमाण ठरवायचं आहे. जर कैरी जास्त आंबट असेल तर साखर किंवा गूळ थोडा जास्त लागतो. तर आता हे सगळं साहित्य चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हळूहळू या मिश्रणाला पाणी सुटायला सुरुवात होते. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि जर रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. तर तुम्ही ते पाहू शकता हळूहळू मिश्रणाला पाणी सुटायला सुरुवात झालेलं आहे आणि गूळही चांगला वितळत आलेला आहे.
तर मिश्रण शिजलेलं आहे हे कसं ओळखायचं हे मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. पाक कसा ओळखायचा हे सुद्धा सांगणार आहे. जर पाक कमी शिजला गेला, कच्चाच पाक राहिला तरी देखील गुळांब्याला लवकर बुरशी येते. तरी ते हळूहळू जे पाणी सुटलेलं होतं ते आटत आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये एक दोन ते तीन हिरवी वेलची कुटून घातलेली आहे. तुम्ही हवं असल्यास थोडीशी जायफळची पूडसुद्धा यामध्ये घालू शकता. आता हे मिश्रण छान असं आटत आलेलं आहे. आपण पाक चेक करून पाहूयात. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने एक तारी पाक तयार झाला पाहिजे, म्हणजे इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि मिश्रण चांगलं एकजीव होत आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. पुन्हा एकदा आपण चेक करून पाहूयात. तुम्हाला मी दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने एक तार आलेली आहे, म्हणजे आपला हा गुळांबा तयार झालेला आहे आणि मिश्रणसुद्धा चांगलं एकजीव होत आलेलं आहे. आता हे थंड करायचं आणि एका काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. बरणी ही चांगली स्वच्छ धुतलेली असली पाहिजे आणि त्यामध्ये कोणताही पाण्याचा अंश राहता कामा नये आणि एकदम कोरडी असली पाहिजे. तुम्ही हा गुळंबा चपातीसोबत, पोळीसोबत किंवा तसा देखील हा गुळंबा खाऊ शकता. लहान मुलांचा अतिशय आवडीचा असा हा पदार्थ असतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की मला सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन गोड, चटपटीत आणि झणझणीत रेसिपींसोबत.